इयत्ता पाचवी, विषय मराठी, गणित व इंग्रजी, अभ्यास सुट्टीतला. व्हिडिओ निर्मिती NAMRATA SAWANT. उन्हाळी सुट्टीत मुलांनो तुम्हाला थोडा अभ्यास करायचा आहे. रिकामी जागेत गाळलेली अक्षरे भरा. मोठ्या लिपीतली अक्षरे दिलेली आहेत, काही दिलेली आहेत, काही जागा रिकामी आहेत, तुम्ही तिथे अक्षरे लिहायची आहेत. तशीच लहान लिपी. काही प्राणी दिले आहेत, त्या प्राण्यांची नावे इंग्रजीमधून लिहून काढा. Do division, भागाकाराची गणितं करा. सोपी गणितं आहेत. एक अंकी संख्येने दोन अंकी संख्येला भागायचं आहे. चित्रे पाहून म्हण ओळखा व लिहा. चित्राचं नीट निरीक्षण करा आणि त्यावर आधारित म्हण लिहा. पहा आणि ओळखा. चित्राचं निरीक्षण करा आणि चित्रांच्या खाली काही तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नाचं वाचन करा आणि त्याचं उत्तर लिहा. मल्टिप्लिकेशन, गुणाकार करा. एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणायचं आहे. यासाठी तुमचे टेबल्स म्हणजे पाढे पाठ पाहिजे. येथे काही प्रश्न दिले आहेत. उदाहरणार्थ, आपण कचरा कशाला म्हणतो, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात इत्यादी. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मनाने लिहा. येथे देवनागरी म्हणजे मराठीमध्ये अंक दिला आहे, तोच इंग्लिशमध्ये लिहायचा आहे आणि तोच तुम्हाला शब्दामध्ये लिहायचा आहे. म्हणजे देवनागरी, नंतर इंटरनॅशनल आणि त्याच्यानंतर इन वर्ड्स असे तीन प्रकारे लिहायचे आहेत. इथे तुम्हाला मोठी संख्या कोणती आणि लहान संख्या कोणती त्याची चिन्ह लिहायचे. मोठी संख्या जिथे असेल तिथे त्या चिन्हाचं तोंड उघडलेलं पाहिजे. रोमन अंक, तुम्हाला 1 ते 30 रोमन अंकांची ओळख झालेलीच आहे, इथे तुम्हाला ते लिहायचे आहे. बेरीज करा. दोन अंकी संख्यांची बेरीज आहे. इथे तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत आणि ती वाक्यामध्ये बरोबर योग्य तिथे योग्य विशेषण तुम्हाला भरायचं आहे.
रिकाम्या जागा भरा. क्रियापदं दिल्या, त्या क्रियापदाचं योग्य रूप भरा आणि सूचनेनुसार वाक्य लिहा. चित्र पहा आणि इंग्रजीत त्याला काय बरं म्हणतात त्याचं नाव लिहा. या सगळ्या चित्रांची ओळख तुम्हाला झालेलीच आहे. येथे आई या शब्दावरून वाक्य करायचं. एक वाक्य करून दाखवलं, आई जेवण करते. आई काय काय करते ती आईची वाक्य तयार करा. ए शब्दामध्ये दिलाय, बी शब्दामध्ये दिलाय, त्यावरून तयार होणारे 3 अक्षरी शब्द किंवा 4 अक्षरी शब्द लिहा. इथे मध्यभागी अक्षर भरायचं आहे किंवा रिकामी जागा जिथे आहे तिथे अक्षर भरायचं आहे आणि त्यावरून तयार होणारे शब्द तुम्हाला वहीमध्ये लिहायचे आहेत. Thanks for watching my video. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.